अशोक चौक येथील श्री लक्ष्मी नरसिंह मंदिरात श्री स्वामींचा जन्मोत्सव व डोलोत्सव मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला मंगळवार एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता श्री अभिषेक व महापूजा झाले दुपारी चार ते सहा या वेळेत यज्ञारंभ यज्ञ प्रज्वलित मूल मंत्रावती ही पूजा विधी झाली त्यानंतर संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी जन्मोत्सव व डोलोत्सव कार्यक्रम झाले या सर्व कार्यक्रमांचे मानखरी म्हणून शरद बोल्ली राजकुमार गुज्जर अंबादास कणकुंटला मुकुंद गाजूल गोवर्धन कुंदारम हे भक्त आपल्या सुविद्य पत्नींसह सहभागी होते वरील सर्व कार्यक्रम मंदिरचे पुजारी नागनाथ तिपन पंतलू यांच्यासह इतर पुरोहितांनी विधिवत पार पाडले या सर्व कार्यक्रमांच्या यशस्वी आयोजनासाठी परिश्रम घेत असलेल्या सर्व ट्रस्टीचे पदाधिकाऱ्यांचे कार्यकारिणी व भक्तांचे मंदिराचे अध्यक्ष अंबादास यंगल यांनी आभार मानले <स्था> गन्धर्वाय इदं न मम ॐ ताभ्या स्वाहा विश्वस्मा श्रद्धो भुवे इदं ॐ सु